नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे मासुर्णे येथे भव्यदिव्य एक आदत एक मैदान पार पडले व तर मंडळी, या मैदानावर आपला लाडका नवमिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता व आपल्या बकासूरने गटपास झाला होता आणि आपला बकासूर सेमीमध्ये गट सेमीमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळाला व आपल्या बकासूरची गाडी पब्लिकवरून होती. बकासूरची गाडी पब्लिकवरून खूप सुंदर पळाली, पण काही कारणामुळे आपल्या बकासूरची गाडी फॉल झाली. त्यामुळे आपल्या लाडक्या नवमिंद केसरी बकासूरला पराभव पत्करण्यात आला. पण मंडळी, आपला लाडका बकासूर नक्कीच पुढच्या मैदानावर कमबॅक करेल हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. तर मंडळी, आपला लाडका बकासूर पुढच्या कोणत्या मैदानावर पळणार आहे ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या अगोदर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.